दुकानदार सुद्धा विकलेली वस्तू परत घेत नाहीत, तर मग सत्तेसाठी विकलेले आमदार जनतेने का स्वीकारावे? चला आपण साधी दहा रुपयाची कोथिंबीरची जुडी मार्केटमध्ये जाऊन घेताना ती चांगली आहे की वाईट हे पाहूनच घेतो ना. तर मग आमदार निवडताना तो चांगला आहे की वाईट हे पाहून मतदान का नाही करत? साधी सरळ गोष्ट आहे, जे आमदार आपल्या पक्षाशी प्रामाणिक राहू शकत नाही तर ते जनतेशी प्रामाणिक कसे राहू शकतात आणि ते राहतील का? आणि याची गॅरंटी काय? अशा आमदारांवर विश्वास ठेवावा तरी कसा? आपल्या विभागाचा आमदार जेव्हा आपल्याकडे मतं मागायला येतो तेव्हा आपण त्याला विचारतो का, बाबा तुला भस्मासूर झाला का? याआधी तू साधा वडापावच्या गाडीवरती वडापाव विकत होतास, मिल कामगार होतास, साधा शिपाई होतास, तर मग आज तू हजारो करोडचा मालक कसा झालास? गेल्या पाच वर्षात अशा तू कुठल्या लोक उपयोगी योजना राबवलास आणि त्या योजनांचा फायदा खरंच जनतेला झाला का रे? जेव्हा असे प्रश्न सर्वसामान्य जनता नगरसेवक, आमदार, खासदार यांना विचारतील तेव्हा आपण सुज्ञ झालो असे समजू.